राज्यातील महिलांचे आर्थिक सशक्तीकरण व्हावं यासाठी तत्कालीन शिंदे सरकारने म्हणजेच त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या सरकारने जुलै 2024मध्ये मुख्यमंत्री ladki bahin yojana सुरू केली होती. या योजनेअंतर्गत ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख म्हणजेच 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी आहे, अशा माध्यमातून 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये राज्य सरकारकडून दिले जातात. ही योजना महाराष्ट्रात लोकप्रिय झाली असून संपूर्ण देशभरात देखील त्याची चर्चा आहे. या योजनेमुळे महिला वर्गात आनंदाचं वातावरण असून या आनंदात आता आणखी भर पडणार आहे. आता लाडक्या बहिणींना 30 ते 40 हजार रुपयांपर्यंत कर्ज मिळणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री ajit pawar यांनी याबाबत घोषणा केलेली आहे. या कर्जाचा अखेर मुख्य उद्देश महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक पाठबळ देणे हा आहे. यामुळे महिला सक्षमीकरणाला चालना मिळणार आहे असं सरकारला वाटत आहे. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून हा निर्णय घेतला जाणार आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या या घोषणेमुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये त्यांच्या पक्षाला याचा फायदा होऊ शकतो असे देखील राजकीय विश्लेषकांचे मत आहे. तसंच या योजनेच्या यशामुळे उपमुख्यमंत्री ajit pawar यांची राजकीय प्रतिमा देखील अधिक मजबूत होऊ शकते किंवा ती उंचावू शकते. नांदेड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमादरम्यान बोलताना ajit pawar यांनी लाडक्या बहिणींना ही खुशखबर दिली आहे. ajit pawar म्हणाले, लाडक्या बहिणींना राज्य सरकारच्या माध्यमातून दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत. एखाद्या महिन्यात हप्ता मिळण्यास उशीर झाला तर विरोधक अफवा पसरवतात, योजना बंद होणार म्हणून, परंतु लाडक्या बहिणींना या अफवांवर विश्वास ठेवू नये. लाडक्या बहीण योजना बंद होणार नाही किंवा तसा सरकारचा कोणताच इरादा देखील नाही. उलट आता आम्ही एक नवीन प्रस्ताव समोर आणलेला आहे. यासाठी काही बँका पुढे आणलेल्या आहेत किंवा आलेले आहेत. नांदेड जिल्हा बँकेशी देखील या संदर्भात बोलणं होणार आहे किंवा तसं सुरू आहे. काही सहकारी बँका खूप चांगल्या काम करत आहेत, त्यांचे काम देखील चांगले आहे. योजनेला दरमहा 1500 रुपये लाडक्या बहिणींना मिळतात. त्याऐवजी लाडक्या बहिणींना 30 ते 40 हजार रुपयांपर्यंत अर्थसहाय्य या माध्यमातून द्यायचे आणि त्या कर्जाचा हप्ता या योजनेतून वळता करण्यात येणार आहे. त्यामुळे महिलांवर हप्ता भरण्याचा देखील अतिरिक्त ताण पडणार नाही. महिलांना उद्योगासाठी 30 ते 40 हजार रुपये कर्ज उपलब्ध करून देण्याचा राज्य सरकार विचार करत असून बँकांसोबत याबाबत चर्चा करणार आहे. त्या माध्यमातून महिलांना उद्योगासाठी भाग भांडवल म्हणून 30 ते 40 हजार रुपये उपलब्ध करून देण्याचा विचार आहे.
या ज्या बहिणींना उद्योग सुरू करायचा असेल आणि भांडवल नसेल तर या योजनेच्या हमीवर लघु उद्योगांसाठी कर्ज उपलब्ध करून देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. ज्या महिलांना व्यवसाय सुरू करायचा आहे त्या महिला या पैशातून व्यवसाय सुरू करू शकतात. त्याच्यातून तिचं कुटुंब किंवा त्यांचं कुटुंब ती उभा करू शकेल असं हे होऊ शकतं. महाराष्ट्रात काही बहिणींनी हे केलं आहे, तुम्ही पण त्या गोष्टींचा विचार करा, असं देखील ajit pawar यांनी उपस्थित असलेल्या महिलांशी हितगुज करताना म्हटलं आहे. तसंच ही योजना आणि नवीन कर्जाची घोषणा यामुळे अनेक महिलांना स्वतःचा छोटा व्यवसाय सुरू करण्याची देखील संधी यातून मिळणार आहे. विशेषतः ग्रामीण भागातील महिलांना याचा अधिकचा फायदा होण्याची शक्यता आहे, कारण की ग्रामीण भागातील महिला या छोटे छोटे कर्ज घेऊन आपला व्यवसाय चालवत असतात. कर्ज योजनेची अंमलबजावणी कशी होईल याबाबत अद्याप सविस्तर अशी माहिती जाहीर झालेली नाही. बँकांमार्फत कर्ज वाटपाची प्रक्रिया, व्याजदर आणि परतफेडीच्या अटी याबाबत देखील स्पष्टता येणे बाकी आहे. तसंच या योजनेच्या निधीसाठी अर्थ खात्याला अतिरिक्त तरतूद देखील करावी लागेल असं म्हटलं जात आहे, ज्यामुळे महायुती सरकारमधील अंतर्गत समन्वय आणि निधी वाटपाच्या मुद्द्यावर पुन्हा चर्चा होण्याची देखील शक्यता आहे. ajit pawar यांच्या या घोषणेमुळे ladki bahin yojana पुन्हा एकदा चर्चेत आली असून येत्या काळात ती महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी किती प्रभावी ठरते हे देखील पाहणे तेवढेच महत्त्वाचे ठरणार आहे. या योजनेच्या अंमलबजावणी दरम्यान काही वादही समोर आले आहेत. शिवसेनेच्या म्हणजेच शिंदे गटाच्या मंत्र्यांनी, विशेषतः सामाजिक न्यायमंत्री असणारे संजय शिरसाट यांनी ajit pawar यांच्या अर्थ खात्यावरती निधीच्या कमतरतेचा आरोप केला आहे. 5 मे 2025 रोजी शिरसाट यांनी असा दावा देखील केलेला आहे. त्यांच्या खात्यातील सुमारे 413 कोटी रुपये अर्थ खात्याने परस्पर वळवले, ज्यामुळे या योजनेच्या निधीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते. उपमुख्यमंत्री ajit pawar आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातील तणावही या योजनेच्या पार्श्वभूमीवर अधोरेखित झालेला आहे. दोन्ही नेते एकमेकांच्या किंवा पक्षाच्या कार्यक्रमांना उपस्थित राहणे टाळत आहेत, ज्यामुळे महायुती आघाडीत अंतर्गत मतभेद असल्याचे देखील संकेत या माध्यमातून वेळोवेळी मिळालेले आहेत. दरम्यान लाडकी बहीण योजनेसाठी सरकारच्या माध्यमातून जी नवीन कर्ज योजना आणली जाणार आहे त्यासाठी सरकारकडून आणखी आखणी केली जात आहे. परंतु यापूर्वीच कोल्हापूर येथील जिल्हा सहकारी बँकेच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या लाडक्या बहिणींना तारा राणी महिला सक्षमीकरण योजनेच्या माध्यमातून सुमारे 30 ते 40 हजार रुपयांचे कर्ज हे 10% व्याजदराने लाभ देण्यात येत आहे. याची कालमर्यादा ही साधारणतः 3 वर्षांची असणार आहे. यामुळे गरजू, गरीब आणि कष्टकरी महिलांना याचा मोठ्या प्रमाणावर देखील फायदा होणार आहे. दरम्यान मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत महिलांच्या बँक खात्यात 10 हप्ते जमा करण्यात आलेले आहेत. आता मे महिन्याचा म्हणजेच 11वा हप्ता देखील लाडक्या बहिणींना लवकरच मिळणार आहे. सरकारची ही कर्ज वाटप जी योजना आहे त्याबद्दल नेमकी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला मात्र विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर Sahyadri Express या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.